वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे जगद्गुरु. सर्वज्ञ श्री चक्रधर. एका एका जीवासाठी परमेश्वर वाडोवाडी गवसतात. कशासाठी? तो जीव तो जीव आहे, त्या जीवाला परमेश्वर दर्शन देतात आणि दर्शनाबरोबर काहीला स्थितीच्या माध्यमातून अनेक प्रकार आहेत स्वामी त्यांना हे करतात. आणि म्हणून या ठिकाणी एक सांगतो, स्पर्श फार महत्वाचा विषय आहे, पण तो आता थोडा बाजूला ठेवतो आणि एक महत्वाची सर्वांना सूचना सांगतो. सूचना आहे आहे ही आहे पाच मे ते बारा मे ही तारीख आपल्या नशिबामध्ये, तुमच्या नशिबामध्ये, कार ग्रस्तांच्या नशिबामध्ये पुन्हा बारा तारीख येणे नाही. कारण मी लहामाईसाच्या निढळावर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपलं श्रीचरण ठेवलेलं आहे. लहामाईसाच्या निढळावर श्रीचरण ठेवलंय आणि त्या लहामाईसा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या निढळावर स्वामींनी निढळावर श्रीचरण ठेवलंय. लहामाईसा दुःख करत होती. लहामाईसाने बघितलं अनंत ब्रह्मांडाचा नायक परमेश्वराचं श्रीचरण माझ्या निढळावर आहे. आणि निढळावर असताना बघितलं, अंतकरणातून आनंद झाला. हे परमेश्वरा, ज्यासाठी घर सोडलं, दार सोडलं, प्रपंचाचा त्याग केला, ते श्रीचरण आज माझ्या मस्तकावर आहे. माझ्यासारखा भाग्यवान कोणीच नाही. लहामाईसा मनातल्या मनात चिंतन करत असेल, हे भगवंता, द्वापार युगामध्ये तू कालियाच्या फणीवर नाचला, तो भाव तुझा वैरत्वाचा होता, इथे प्रेमाचा भाव आहे. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपलं श्रीचरण तिच्या कपाळावर निढळावर ठेवलेलं आहे. स्वामी प्रसन्न झाले. लहामाईसाला म्हणतात, तुला काय मागायचं ते माग. लहामाईसा म्हणते, जीजी असाच जन्मोजन्मी मज ज्वर यावा, तुमचे श्रीचरण माझ्या निढळावर असू द्या. स्वामी म्हणतात, तुम्ही अशक्त आहे, तुम्हाला दही दूध तूप काही पाहिजे का? ती म्हणते, जी जी माझं दही न लगे, दूध न लगे, तूप न लगे, आपले चरण त्याच उदक तेची आम्हा उदक, तुमचं श्रीचरणाचं चरण उदक तेची आम्हाशी उदक, तुमच्या श्रीचरणाचं चरण उदक मला द्या. अरे ज्या चरण उदकाने मेलेला माळी जिवंत होतो, ज्या श्री चरणा चरण उदकाने महारोग नाहीसा होतो, ते श्रीचरण लहामाईसाने मागितले. त्या मंदिराचं बांधकाम अनारसे साहेब, रणसिंग वकील आणि आम्ही ते मंदिराचं बांधकाम तुमच्यासारख्या लोकांकडून वर्गणी करून बांधकाम पूर्ण झालेलं आहे. फरशी चालू आहे, झालेली आहे समजा.
कलर राहिलाय ते होऊन जाईल, पण बारा मेला त्या मंदिराचं उद्घाटन करायचंय ज्या मंदिरामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एका स्त्रीला म्हणतायत तुला काय मागायचं ते माग. त्या मंदिराचं स्पर्शाचा विषय, अनंत ब्रह्मांडाच्या नायकाचा स्पर्श त्या लहामाईसाच्या निढावर ठेवलेला झालेला आहे. आणि तो स्वामी म्हणतात तुला काय मागायचं ते माग. त्या स्थानाचा जीर्णोद्धार पूर्ण झालेला आहे. आपल्या सारख्यांच्या शुभचिंतनाने, अधिकरणाच्या शुभचिंतनाने, त्यामध्ये आमचे लोणी निवासी बाबांचं शुभचिंतन आहे, बाईजी सारख्यांचं शुभचिंतन आहे, आपण सर्वांचं शुभचिंतन आहे. याने आम्ही त्या लहामाईसाचं उद्घाटन बारा मेला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे, आजपर्यंत mahanubhav पंथाच्या नाही, हिंदू धर्माच्या प्रारब्धामध्ये नशिबामध्ये हा विधी आली नसेल, ती विधी मी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. विधी अशी आहे, आजपर्यंत घराची वास्तुशांती असो साधू पारायण करतात, मंदिराची वास्तुशांती असो साधू पारायण करतात, ऑफिसचे असो साधू करतायत, आश्रमाचे असो साधू करतायत, आजपर्यंत साधू करतायत. आणि बाकीचं जर कोणी असेल तर ब्राह्मण करतायत. पण वासनिकांना हे ही विधी आजपर्यंत कुठेही घडलेली नाही. आणि म्हणून माझ्या मनात आलं, स्थान, प्रसाद, वासनिक आणि भिक्षु भिक्षुक हे चार साधनं आहेत. आणि या चार साधनामध्ये स्थान आणि प्रसाद जड आहे, वासनिक आणि भिक्षुक चेतन आहे. स्थान प्रसाद जड याची देखभाल करणं वासनिकाची जबाबदारी आहे. शास्त्र सांगते स्थान आणि प्रसाद जड आहे, याची देखभाल करणं, दुरुस्ती करणं, डागडुगी करणं वासनिकांचं काम आहे. परंतु वासनिकाला धर्मावर टिकवणं, वासनिकाला ब्रह्मविद्येचं ज्ञान देणं, वासनिकाला ढळू चळू न देणं हे भिक्षुकाचं काम आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी लहामाईसाचं उद्घाटन करत असताना अकराशे जोडपे मी अग्रपूजेच्या पारणाला बसवणार आहे. अकराशे, ना जाणो कोणती लहामाईसा त्यामध्ये असेल, सांगता येणार नाही. आणि अकराशे जोडपी मी अग्रपूजेला बसवणार आहे. आणि मग ही याविषयी मी दोन महंतांजवळ, दोन चार महंतांजवळ बोलून दाखवलं. आमचे गुरुवर्य नायंबाज बाबा महावाक्याच्या पोथीमध्ये असताना तिथे विषय काढला, आदरणीय श्रद्धेय बाबा बाबाकडे विषय काढला. विषय झाला डोक्यात फिट, अकराशे जोडपी बसवायची, कुणी काही म्हणो, निंदो अथवा वंदो, कुणी काही करो, माझा तो धंदा आहे, आमचा तो धंदा आहे. आणि म्हणून या हिशोबाने मी असं ठरवलं अकराशे जोडपी बसवायची. परत विचार केला, आमचे नायंबाज बाबांनी मला सांगितलं अकराशे जोडपी संगत जर पारणाला बसली मागं पुढं होईल, अबद्धता होईल, कुणी सुरात म्हणणार नाही, कुणी जोरात म्हणेल, कोण पुढं पळेल, कोण मागं राहील, बाहेरच्या लोकांना ऐकणाऱ्याला विचित्र वाटेल.
काय करू बाबा? बाबांनी सांगितलं अकरा साधू स्टेजवर बसवा, अकरा बी शुभ होतोय, अकराशे अकरा होत आहेत. अकराशे साधू स्टेजवर बसवणार, अकराशे साधू पुढं म्हणणार, अकरा अकरा साधू पुढं म्हणणार, अकराशे मंडळी नव म्हणजे जोडपे पाठीमाग म्हणतील. अशा प्रकारचा विधी आहे. सोपं आहे, ज्याला वाचता येत नाही त्याला सुद्धा आहे. फक्त म्हणायचंय काय, जय जय आजी या घाला, तुम्ही तेवढंच म्हणायचंय. निर्गुणा पार नाही तुझी या स्वरूप अजीवा, एवढंच म्हणायचंय. जीव माया झोंबे, एवढंच म्हणायचंय. तुम्ही माग ते नाही, तुमच्या तुमच्या माहितीचं सांगतो. रोज तुम्ही दत्तकवचाचं पारायण करता, तुम्ही करतात का नाही? दत्तकवच ग्रस्तांसाठी बरं का, दत्तकवचाचं पारायण. मग त्याच्यामध्ये आहे ना, अथ नम श्री गुरुदत्तम, बाबा म्हणतील अथ नम श्री गुरुदत्तम, तुम्ही म्हणायचं अथ नम श्री गुरुदत्तम दत्तदेवम जगद्गुरु, तुम्ही म्हणायचं दत्तदेवम जगद. अशा पद्धतीचं ती पारायण आहे. ते पारायण म्हणजे अग्रपूजा आपल्या घरात आहे, ते ग्रंथ नाही. महापूजेचं पारायण आहे, ते महापूजा आपण वेगळी आहे. ती महापूजा म्हणजे पंच अवतार महापूजा, आणि ह्या ग्रंथाचं पारायण त्या ठिकाणी होणार आहे. अकराशे दाम्पत्य, अकरा साधू त्या ठिकाणी बसणार आहे. पूर्ण पंथाला दंडवत घालण्याची माझी मन मानस मनातून इच्छा आहे. परमेश्वर जे करेल ते आपण पुढे बघू, परंतु माझी मनातून इच्छा आहे आणि ते मी करणार आहे. बाईजी सारख्यांचा आशीर्वाद असला, आमची जी मंडळी आहे संत मंडळी, अं सुदामराज बाबा आहेत, आमचे अशोकराज शास्त्री आहेत, आणि लोणीच्या बाबांचा तर आशीर्वाद कायमच आहे, काय त्यांचा तर आहेच, आणि आमचे मल्ले बाबा आहेत. आपण सगळी ही संत मंडळीचं जर शुभचिंतन असेल ते कार्यक्रम होईल. परंतु याचा एक आट आहे, अकराशेच्या वर मी एक बी घेणार नाही असा मी देवाला विडा ठेवलाय. त्याच लहामाईसाला विडा ठेवलाय. अकराशे जोडप्याच्या वर एकालाही बसू देणार नाही. अकराशे म्हणजे अकराशेच अकराशेच बसवणार. मग त्यासाठी मी काय केलेलं आहे,
एकवीसशे केले तरी चालेल, जास्त वाढले तर काही अडचण नाही.
अकराशेच्या वर एकही जोडपं बसू देणार नाही. एकवीसशे नाही एकवीस हजार करायला काहीच अडचण नाही, पण माझी ऐपत तेवढी नाही, म्हणून मी सांगतो माझी ती एवढी पात्रता नाही. अकराशे जोडप्याच्या वर एकालाही बसू देणार नाही. मग अकराशे ठरवायचे कसे? म्हणून मी काय करावं काय करावा, सात महिन्यापूर्वी विचार केला आणि पहाटे पाच वाजताची आरती झाली, बाहेरून आलो, डोक्यात तोच विचार होता, पुढचं नियोजन कसं करावा. आणि मग मी ते देवाजवळ सकाळी सकाळी गेलो, म्हणलं हे परमेश्वरा, अकराशे लोक जोडप्यांचे मी संकल्प घेईन आणि संकल्प घेतल्यानंतर अकराशे संकल्प ज्या दिवशी पूर्ण होतील त्या दिवशी मी जोडपे घेणार नाही. तेव्हापासून पुढे एकही जोडपं घेणार नाही. कुणी जर म्हटलं ना बाबा काही करा आम्हाला घ्या, आता मला बरेच म्हणतात, आता सुद्धा म्हणतात बाबा जोडपेच आहे, आता आमचे मालक वारले, आमची बाई वारली, आम्हाला का बसायचा अधिकारच नाही का, आम्ही बसणारच, आम्ही आमकच करणार. मी म्हणलं आता हे कुठेतरी गोंधळ होईल. मग मी आग्रहपूजाच बदलून टाकली, ज्याला बसायचं ते बस, तुला ग्रंथच नाही.
अशा प्रकारचं ते नियोजन आहे. त्याचं नाव नोंदणी चालू आहे का अशा प्रकारचं हे विधी आहे. त्या विधी तुम्हाला ज्यावेळेस संकल्प घेऊ त्यावेळेस आम्ही तुम्हाला विधी सांगितला जाईल. त्याची विधी घरी करायची, विडावसर कशा प्रकारे व्हायचा, काय करायचं ती विधी सांगितली जाईल. तिथे काय विधी होणार आहे ती सुद्धा तुम्हाला ज्यावेळेस आम्ही संकल्प घेऊ त्यावेळेस सांगितल्या जाईल. या तर या कार्यक्रमाचा उपक्रम अशा प्रकारे आहे. सात दिवस आदरणीय श्रद्धेय परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत श्री नायंबाज बाबा मक्कर धोकडा यांचं अस्थिपरी नावाचं प्रकरण सात दिवस तीन ते पाच या कालावधीमध्ये होणार आहे. आणि याच कालावधीमध्ये सायंकाळी आठ ते दहा आचार्य प्रवर परमपूज्य पट्टाधिष्ठित बाबूगावकर बाबाजी शास्त्री यांचं भागवत कथा हे प्रवचन रात्रीच्याला भागवत कथा संगीत प्रवचन होणार आहे. सकाळी नऊ ते अकरा या कालावधीमध्ये अनेक विद्वान संत महंतांचे वासनिकांचे विचार आपल्याला त्या ठिकाणी श्रीमद भगवद्गीतेच्या माध्यमातून ऐकायला मिळणार आहेत. आणि हा संपूर्ण सात दिवसाचा कार्यक्रम शेवटच्या दिवशी दिनांक बारा मे दोन हजार चोवीस या दिवशी मी या ठिकाणी mahanubhav पंथीय उपदेशी या उपदेशी लोकांना आव्हान केलेलं आहे की त्या मंदिर उद्घाटनाच्या प्रसंगी मी अकराशे जोडपे म्हणजे दाम्पत्य अग्रपूजेसाठी बसवणार आहे. महानुभावांच्या इतिहासामध्ये आजपर्यंत वासनिकाला हा मान मिळालेला नव्हता आणि तो मान आम्ही या वासनिक मंडळीला देतो आहोत. आजपर्यंत मंदिर उद्घाटनाचं पारायण वासनिकाकडून कोणी वाचून ऐक ऐकलेलं नाही, वाचलेलं, परंतु मी मंदिर उद्घाटनाचं पारायण वासनिक मंडळीला बसवणार आहे. अशा प्रकारचं हा नियोजन आहे. या
विडा, अरे आपला विडा द्या ना तिकडे समोर. हा कोणाचा आहे?